नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही रिव्हर्सेबल वीण आहे. ही दोन्ही बाजूनी वेगवेगळी पण छान दिसते. एका बाजूने ही याप्रमाणे दिसते आणि दुसऱ्या बाजूने ही याप्रमाणे दिसते. दोन्ही बाजू याच्या वापरता येतात. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोन्ही बाजूनी थोडीशीच वेगळी दिसते. ही वीण विणण्यासाठी दोन अधिक एकच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. ही वीण चार ओळींचीच आहे. ही वीण तुम्ही सुरुवातीपासून याप्रमाणे जर घालणार असाल तर यासाठी एक सुलट ओळ विणून घ्यायची आहे आणि मग या चार ओळी विणायच्या आहेत. पण जर तुम्ही खाली बॉर्डर वगैरे घातली असेल किंवा काही विणकाम खाली झालेलं असेल आणि ही वीण सुरुवात करायची असेल तर एक सुलट ओळ ही जी पहिली आहे ती घातली नाही तरी चालते. थोडक्यात अगदी सुरुवातीपासून वीण घालायची असेल तर एक सुलट ओळ घालून घ्यायची आहे आणि मग वीण सुरुवात होते त्या ओळी घालायला सुरुवात करायची आहे. पहिली ओळ ही सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. आत धागा घ्यायचा, एक उलट विणायचा, धागा बाहेर, दुसरा टाका आहे तो न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा. त्यानंतर या डाव्या सुईने या टाक्याच्या खाली जे होल आहे हे पहा, हे स्पष्ट दिसतं याप्रमाणे. अशी ही डावी सुई या होलमधून घालायची आणि त्या होलमधून एक नवीन टाका विणायचा. याप्रमाणे हा एक्स्ट्रा टाका झालेला आहे. हेच रिपिटेशन विणत जायचं आहे. एक उलट, एक उचलायचा, या टाक्याच्या खालून याप्रमाणे ही सुई घालायची आणि तिथून एक नवीन टाका विणायचा की इथे दोन टाके होतात. याच क्रमाने शेवटपर्यंत विणत जायचं आहे.
शेवटी एक उलट, एक उचलायचा, त्याच टाक्याच्या खालून एक टाका नवीन विणायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा जो एक टाका आहे तो उलट विणायचा, त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ ही उलट बाजूला म्हणता येईल. पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर एक सुलट, दोनचा एक सुलट प्रमाणे विणायचा. हे रिपिटेशन करायचं आहे. शेवटी एक सुलट, दोनचा एक सुलट, शेवटचा टाका एक सुलट येईल, त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. पहिली आणखीन तिसरी ओळ एकसारखीच आहे, फक्त सुरुवात ही वेगळी असणार आहे. तर तिसऱ्या ओळीची सुरुवात एक उचलायचा, पुन्हा त्याचप्रमाणे याप्रमाणे खालून एक टाका विणायचा, एक उलट. हेच रिपिटेशन करायचं आहे. एक उचलायचा, त्याच्याबरोबर खालून दुसऱ्या टाक्यातून एक नवीन टाका विणायचा, एक उलट. शेवटपर्यंत याच क्रमाने विणत जायचं आहे. शेवटी पण एक उचलायचा, एक टाका याप्रमाणे खालून विणायचा, एक उलट. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा जो एक टाका आहे तोही उचलायचा, याच क्रमाने येईल तो. त्यानंतर त्याच्या खालून एक विणायचा, शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ रॉंग साईडला किंवा उलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे. दुसरी आणि चौथी ओळ एकसारखीच आहे, फक्त क्रम वेगळा असणार आहे. तर दोनचा एक सुलट करायचा, एक सुलट, याप्रमाणे विणत जायचं आहे. दोनचा एक सुलट, एक सुलट, हेच रिपिटेशन असणार आहे. थोडक्यात दुसरी आणि चौथी ओळ सगळी सुलटच असणार आहे.
शेवटी दोनचा एक सुलट याप्रमाणे येईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन बनते. दोन्ही बाजूनी ही वीण अतिशय सुंदर दिसते. थोडीशी जाळीची वीण आहे ही. ही वीण तुम्ही कुठल्याही विणकामासाठी वापरू शकता. शालसाठी, स्कार्फसाठी, लहान बाळाच्या स्वेटरसाठी, जेंट्स स्वेटरसाठी, लेडीज स्वेटरसाठी, जॅकेटसाठी, त्याचप्रमाणे क्राफ्टचं विणकाम असेल, डेकोरेटिव्ह काही विणकाम करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा ही वीण उपयोगी आहे. छान दिसते, विणायला सोपी आहे. जे नवीन शिकत आहेत त्यांना सुद्धा अगदी सहज विणता येण्यासारखी ही वीण आहे. तर आशा आहे की ही डिझाईन, ही वीण सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.